Hi, hello everyone, welcome to my blog. आज सकाळची सुरुवातच अशा या छान फुलांना बघून झालेली होती. म्हणजे आज जवळपास 5 ते 6 फुलं आलेली होती झाडांना. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये विशेष काय, तर ॲक्च्युली जास्वंदीचं झाड जे आहे ना, तर ते खूप छोटं आहे आणि गेले एक आठवडाभर याला जवळपास 5, 6, 7, परवाच्या दिवशी तर 9 फुलं लागलेली होती आणि हे बघून खरं तर खूप प्रसन्न वाटत होतं आणि दिवसाची सुरुवात आज जरा प्रसन्न झाली असं मला काहीच हरकत नाही. चला तर आता आपल्याला माहिती आहे की दिवाळी वीक सुरू झालेला आहे, त्यासोबत फराळ सिरीजसुद्धा सुरू झालेली आहे घराघरांमध्ये. आणि आज मी करणार होते करंजा, अत्यंत अवघड असा पदार्थ दिवाळीमधला. त्यामुळं अगदी आज बिचकत बिचकतच अगदी व्यवस्थितपणे सगळं मी करत होते. म्हणजे सुरुवातीला तुपाचं छान मोहन करून घेतलं, त्यानंतर रवा मैदा प्रमाणामध्ये घेऊन छानपैकी त्याचं पीठ भिजवलं. बघू शकता आज आईसुद्धा मदतीला आलेली होती, कारण करंजी करणं हे एकट्या दुकट्याचं काम नाही, त्याला एक तिघी चौघी तरी नक्कीच लागतात. तर आज नेहल होती, आई होती आणि मी सुद्धा, आम्ही तिघीजणी मिळून आज हे काम करत होतो. म्हणजे आई ज्या लाट्या आहेत तर त्या तयार करून देत होती, नेहल करंजा भरत होती, त्या कापत होती आणि सगळ्यात महत्त्वाचं तळण्याचं जे काम आहे तर ते आज माझ्याकडं होतं. बघू शकता तुम्ही आई आणि नेहल खाली बसून हे जे काम आहे तर ते करत आहेत. आणि करंजा तळणं हे सुद्धा फार काय सोपं काम नाही आहे. म्हणजे मी तर असं म्हणेन ना की दिवाळीमधला कुठलाच फराळ जो आहे ना, जो पदार्थ, तर तो सोपा अजिबात नसतो. म्हणजे आपल्याला खायला भारी वाटतं, पण करताना ते अर्थात ज्याला त्याला कळत असतं. आणि अर्थातच या ज्या सगळ्या माझ्या मैत्रिणी हा ब्लॉग बघतात त्यांना हे माझे म्हणणं नक्कीच पटलेलं असणार आहे, बरोबर ना? चला तर व्यवस्थितपणे मी करंजा तळून घेत होते. बघू शकता तुम्ही छानपैकी या करंजा तयार झालेल्या आहेत. म्हणजे एकही करंजी तेलामध्ये फुटलेली नव्हती आणि त्यासोबतच कोणतीही करंजी मऊ पडलेली नव्हती. आणि आई मला म्हणाली की छान तळलेल्या आहेस करंजा, त्यामुळे हे करंजाचं काम झालं. आणि आज जायचं होतं मला इव्हेंटला, हरिपूरला बड्डेचा इव्हेंट होता, त्यामुळे घरातलं आवरून, माझं स्वतःचं आवरून मी गेलेले होते इव्हेंटसाठी. अजून लोकं फारशी आलेली नव्हती, त्यामुळे थोडंसं फोटो सेशन स्वतःचं केलं. बघू शकता इथं बड्डे केक जो आहे तर तो कट झालेला होता आणि त्याच्यानंतर मग जेवण विभाग तो सुद्धा सुरू झालेला होता. एकीकडे आमची गाणी सुरू होती आणि दुसरीकडे जेवण विभाग सुद्धा सुरू होता. ॲक्च्युली हे गाणं तुम्हाला ऐकवणार होते, पण कॉपीराईटचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी हे गाणं तुम्हाला म्हणजे ऐकू शकत नाही आहे. पण हे गाणं होतं, देखा तुझे तो हो गई दीवानी, पालू तुझे तो मर न जाऊं कहीं. माझं खूप फेवरेट गाणं कोयला फिल्ममधलं, जे की पिक्चराईज झालेलं होतं, येस, माधुरी दीक्षित आणि शाहरुख खान यांच्यावरती. तर अशा रीतीनं छान छान गाणी वगैरे म्हणली, तिथलं सगळं आवरलं आणि घरी निघाले यायला. 10 वाजून गेलेले होते, फारशी गर्दी रस्त्यावरती नव्हती. आणि याच नोटवरती आजचा ब्लॉग जो आहे मंडळी तो इथं संपवत आहे मी, कारण घरी जाऊन अजून थोडंसं काम माझं बाकी होतं उद्याचं. तर उद्या काय करणार आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. पण आजचा ब्लॉग मात्र इथं संपवते. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.